नागपूरमध्ये एसआरपीएफच्या जवानाने आत्महत्या केली आहे. त्याने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून जीवन संपवलंय. SLRने फायर करून SRPF group number 4च्या ड्रिल इन्स्पेक्टरने आत्महत्या केल्याचं समोर आलंय. वाडी पोलीस ठाण्याअंतर्गत शनिवारी ही घटना घडली आहे. मंगेश मस्की असं आत्महत्या केलेल्या SRPF जवानाचं नाव आहे. तो सुराबर्डी येथील UOT केंद्रात कार्यरत होता. कुटुंबात पत्नी आणि 2 मुले असून त्याची पत्नीही वाडी पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. SLRने एक राऊंड फायर केल्यामुळे या जवानाच्या डोक्यातून गोळी आरपार गेली, त्यामुळे या जवानाचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती तातडीनं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि वाडी पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला आहे. घटनास्थळी मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला आहे. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. आत्महत्येच्या कारणाचा शोध वाडी पोलीस घेत आहेत. पुढील तपास करण्यात येत आहे. नेमकं कोणत्या कारणामुळे या जवानाने असं टोकाचं पाऊल उचललं हे अद्याप समजू शकलेलं नाही. पोलीस या कारणाचा शोध घेत आहे. त्याचबरोबर पुण्यात देखील अशीच एक घटना घडली होती. कर्मचाऱ्यानं 5 एप्रिल रोजी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली होती. पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यानं आत्महत्या केल्याची घटना या दिवशी घडली होती.